देशात आणि राज्यात सध्या जे एन वन हा कोरोनाचा नवा व्हेरिएंट आढळून आला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोग्य यंत्रणा तसंच जिल्हाधिकारी यांची बैठक घेतली. राज्यभरातील आरोग्य संस्थांचे स्ट्रक्चरल, इलेक्ट्रिकल आणि फायर ऑडिट करण्यात यावे. त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स यांची यंत्रणा सज्ज ठेवावी, असे निर्देश दिले. नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचं पालन करावं, असं आवाहन केलं. राज्यभरातील यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून ही बैठक घेतली. त्यामध्ये आरोग्यमंत्री डॉ.तानाजी सावंत, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, मुख्य सचिव मनोज सैनी, मुख्यमंत्र्यांचे सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व इतर संबंधित विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते.
नमस्कार. सध्या देशभरामध्ये नवीन जे एन वन हा कोविड व्हेरियंट आढळला आहे. महाराष्ट्रात देखील काही रुग्ण आढळलेले आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला आवश्यक ती खबरदारी, काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आज एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेतली. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, दोन्ही मंत्री, मुख्य सचिव, संबंधित सचिव, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी असे सर्वच अधिकारी होते आणि यांना मी सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे, मग आयसोलेशन बेड असतील, ऑक्सिजन बेड असतील, I C you bed असतील, व्हेंटिलेटरचे बेड असतील, पी एस ए प्लॅन्ट असेल, ऑक्सिजन प्लॅन्ट असेल, त्याचबरोबर आर टी पी सी आरच्या लॅब असतील, या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिक, स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्यात. औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या कोविड वॅक्सिनेशनचा देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्यात, जेणेकरून आपली यंत्रणा पूर्णपणे फुलप्रूफ तयार असली पाहिजे. आणि सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही यामध्ये विभाग काम करतायत, अलर्ट आहेत, मॉकड्रिल देखील झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम अद्ययावत करण्याच्या आणि मॉनिटर करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणे मी संबंधितांना दिल्यात. मला वाटतं ही आपली यंत्रणा पूर्णपणे अलर्ट आहे आणि काही त्याच्यामध्ये आणखी सुधारणा करण्याची आवश्यकता असेल त्याही सुधारणा संबंधित विभागाच्या माध्यमातून केल्या जातील. परंतु या ठिकाणी कुठल्याही नागरिकाची गैरसोय होणार नाही अशा प्रकारच्या सूचना आजच्या बैठकीत दिल्यात. हा व्हेरियंट माइल्ड असला तरीसुद्धा झपाट्याने पसरतोय, त्यामुळे ज्यांना अशा प्रकारचे सिम्पटम असतील म्हणजे सर्दी, खोकला, ताप, तर त्यांनी गर्दी टाळली पाहिजे, गर्दीपासून आयसोलेट झालं पाहिजे आणि गर्दीच्या ठिकाणी देखील लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आज आपण पाहतोय की पंचवीस डिसेंबर नाताळ येतोय, एकतीस डिसेंबर येतोय, त्यामुळे नागरिकांनी जास्तीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे, पण घाबरण्याची आवश्यकता नाही.
Oxygen plants, ventilator, oxygen pipelines, R T P C R lab, dura oblique liquid oxygen plant या सर्व बाबी सुस्थितीत आहेत का याची तपासणी करावी व योग्य पद्धतीनं ते कार्यान्वित आहे की नाही याची खात्री करतानाच लसीकरणाचा आढावा घ्यावा. ज्यांचं लसीकरण झालेले नाही त्यांची माहिती घ्यावी व लसीकरण करण्याच्या दृष्टीनं तयारी ठेवावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. लस व औषध साठा पुरेसा उपलब्ध असल्याची खात्री करून घ्यावी. आरोग्य यंत्रणेनं टास्क फोर्सची स्थापना करून त्यातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्यावे, असे सांगत मुख्यमंत्र्यांनी कोविड सेंटर, विलगीकरण beds, I C U beds, ventilator बेड्सच्या सद्यस्थितीबाबतची माहिती यावेळी घेतली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशानं याआधी देखील कोविडच्या संकटाचा धीरोदत्तपणे यशस्वी मुकाबला केला आहे. संपूर्ण जगानं त्याबाबतीत आपल्या देशाचं अनुकरण केलं. मागील अनुभवाच्या आधारे आताही राज्यातील यंत्रणा संपूर्णपणे सज्ज आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. नागरिकांनी सर्दी, खोकला, ताप यासारखी लक्षणं दिसल्यास तात्काळ तपासणी करून घ्यावी. आगामी सण आणि नववर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरा, आपल्यामुळं इतरांना संसर्ग होणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं आहे. सध्या राज्यात त्रेसष्ट हजार विलगीकरण बेड्स, तेहतीस हजार ऑक्सिजन बेड्स, नऊ हजार पाचशे I C you beds व सहा हजार व्हेंटिलेटर बेड्स उपलब्ध आहेत. सध्या राज्यात कोरोनाचे पंचेचाळीस रुग्ण, मुंबईत सत्तावीस, पुण्यात आठ, ठाण्यात आठ, कोल्हापुरात एक आणि रायगडमध्ये एक रुग्ण आढळून आला आहे, असं म्हैसकर यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव व महासंचालक ब्रिजेश सिंह यांनी जे जे एन वन या नव्या व्हेरियंटबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात येईल असंही सांगितलं.